नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण करणार आहोत कांदा भजी. त्यासाठी मी ह्या इथे एकच मीडियम कांदा घेतलेला आहे, कारण थोडेच भजी करायचे आहेत मला, फक्त 2 माणसांसाठी. त्यामुळं हा एक मीडियम साईजचा कांदा आपण घेतलेला आहे. तर आता मी हा चिरून घेते. हा कांदा असा आता ह्याचं हे पुढचं टोक काढून टाकते मी. आपल्याला हा पातळ पातळ चिरायचा आहे, असा लांब लांब. गोल भजी करायची असेल की आपण बारीक कांदा चिरतो. तर असा हा आपण कांदा पातळ असा लांब लांब चिरून घेऊया. कांदा चिरून झाला की आपण असा हा चुरून घेऊया, म्हणजे वेगवेगळं होईल ते. कांदा असा सुट्टा सुट्टा व्हायला हवा. आता आपला हा कांदा चिरून झाला आहे आणि असं व्यवस्थित चुरून पण झालेला आहे. आता आपण याचं पीठ मळून घेऊया. भजी करताना त्याचा पीठ व्यवस्थित मळता आला पाहिजे. पीठ व्यवस्थित असतील की मग भजी छान कुरकुरीत होतात. याचा आता कांदा घेतला, त्याच्यामध्ये आपण घालूया बेसन पीठ. आता इथे मी 2-3 टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं जिरं, जिरं घातलं तर आपण हा हातावरती चोळून असा ओवा याच्यामध्ये घालूया. आणि हे थोडीशी हिरवी मिरची याच्यामध्ये ॲड करते मी. 2च मिरच्या चिरल्यात. आता आपण ही हिरवी कोथिंबीर त्याच्यामध्ये घालून घेऊया.
आता याच्यामध्ये एक चिमूट सोडा घालत आहे मी, खायचा सोडा, आणि मीठ चवीप्रमाणे. तर आपलं हे पीठ थोडंसंच आहे, तर त्याच्या हिशोबाने थोडंसंच मीठ घालणार आहे मी. आता हे आपण पीठ मळून घेऊया. कांदा थोडासा जास्त ठेवायचा आणि बेसन पीठ थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे मग भजी छान कुरकुरीत होतात. खूप बेसन घेतलं की मग ते बेसन मध्ये कच्चं राहतात किंवा ते भजी मऊ पडतात मग तळल्यावर. ते असं आपण पीठ मळून घेऊया. खूप घट्ट नाही मळायचं हे पीठ, थोडंसं सैलसरच मळायचं, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. खूप घट्ट मळलं की मग ते मऊ पडतात आणि हे असं जर असं सैलसर मळलं की मग हे चांगले 1-1.5 तास तरी असे कुरकुरीत राहतात. फक्त त्याला तळल्यावर लगेच झाकून ठेवू नका, थोडंसं थंड व्हायला उघडंच राहू देत, ओपनच ठेवायचं. हे असं थोडंसं सैलसर पीठ मळायचं. आता हे बघा आपला कांदा कसा दिसतो ह्याच्यामध्ये. बेसन असं खूप नाही घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं. तर हे आपलं भज्याचं पीठ रेडी झालं आहे. आता आपण तेल ठेवूया गरम करायला. इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते थोडंसं तर तापलेलं सुद्धा आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये भजी तळून घेऊया. असंच मी हाताने सोडते, हे असे आपण सोडूयात. तुम्ही म्हणाल की भजीमध्ये मी हळद नाही घातली, तर त्याचं कारण असं आहे की कोणतेही भजी करताना मी हळद घालत नाही, कारण हळद घातली की भजी लगेच लाल होतात आणि ते आपण व्यवस्थित भाजण्यासाठी फ्राय करतो तेव्हा ते काळपट होतात, त्यामुळे ते छान दिसत नाहीत आणि त्यांना लगेच काढावंसुद्धा लागतं. तसं आपण हे भजी आता व्यवस्थित फ्राय करू शकतो.
हळद घातली नाही की मग भज्यांचा रंग छान येतो आणि भजी पण छान क्रिस्पी होतात. त्यासाठी हे असं जरा सैलसरच पीठ मळायचं, म्हणजे भजी छान क्रिस्पी होतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवते आता. हे असं मधून मधून आपण हलवून घेऊया. बघा, आपले भजी आता कसे छान गोल्डन ब्राऊन व्हायला लागले, जास्त लाल नाही झालेले. असे व्यवस्थित भाजले जातात. आपण जरा वेळ ठेवले तरी ते काळे पडत नाहीत, छान भाजले जातात, छान लाल रंग येतो त्यांना. हे बघा, आपले आता भजी हे तळून झालेत. यांचा रंग बघा किती छान आलेला आहे. आता आपण हे राहिलेले भजीसुद्धा सोडून घेऊया ह्याच्यामध्ये, तेलामध्ये. आता आपण पलटी करूया. आता जेवढं पण पीठ होतं मी तेवढे सगळे भजी ह्याच्यामध्ये घालून घेतलेत. हे असे आता एका बाजूने थोडे थोडे भाजले गेलेत. आता हे कांदा भजी आपण हिरवी मिरची घालून केलेत. कधी आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालूनसुद्धा करू शकतो. थोडीशी मिरची पावडर घालायची आणि मीठ घालायची. बाकी सर्व साहित्य सेमच घालायचं. जिरा, ओवा, सोडा, कोथिंबीर वगैरे सगळं घालायचं आणि पद्धत ही तशीच ठेवायची. पण याची चव हिरव्या मिरचीमध्ये जास्त छान येत लागते, त्यामुळे मी हिरव्या मिरचीमध्ये करते शक्यतो. कधीतरी चेंज म्हणून आपण लाल मिरचीचे पण करून बघू शकता. आता हे सुद्धा भजी आपले तळून झालेत. हे बघा, आपले भजी एका कांद्यापासून एवढे एक प्लेटभर तयार झालेले आहेत. दोन दोन माणसं आरामशीर खाऊ शकतात. आणि बघा, तुम्ही बघू शकता भज्यांचा रंगसुद्धा किती छान आलेला आहे. आणि हे बघा, असं तोडलं की एकदम क्रिस्पी वाटतात हे भजी. हे बघा, असा आवाज येतो कुरकुरीत, छान होतात हे भजी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.